मित्रांनो, कर्माचे भोग आपल्याला भोगावेच लागतात. मग ते चांगले कर्म असो किंवा वाईट कर्म असो, ते फिरून आपल्याजवळ नक्कीच येतात. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण तेच बघणार आहोत की कर्माचा हिशोब आपल्याला कोणत्या रीते चुकता करावा लागतो. काहीही केलं तरी कर्माचे भोग हे भोगावेच लागतात. कुणाच्या वाट्याचं जर आपण आपल्याकडे खेचून घेतलं तर त्याला ते परत द्यावंच लागतं, नाहीतर ते आपोआप कर्माच्या गतीने त्याच्याकडे परतच जात असतं. प्रत्येक देण्याघेण्याचा हिशोब हा होतच असतो. एका गावामध्ये राधा नावाची एक महिला राहत होती. तिला मूलबाळ नव्हते. बऱ्याच वर्षापूर्वी तिच्या पतीचा मृत्यू झाला होता. तिला जवळचं असं कोणीच नव्हतं. आता ती फक्त एकटीच जगत होती. ती नेहमी देवाचं नामस्मरण करत, देवाच्या भक्तीमध्ये नेहमी लीन राहत. स्वतःच्या पोट भरण्यासाठी एका सावकाराच्या घरी ती काम करण्यासाठी जात. त्याच्या बदल्यात सावकाराची पत्नी तिला महिन्याला काही पैसे देत असे. पण राधा मात्र गरजेपुरतेच पैसे त्यांच्याकडून घेत आणि बाकीचे पैसे ती त्या सावकाराच्या पत्नीकडेच ठेवत असे. कारण ती विचार करत होती की माझं तर अगोदरच झोपडं आहे, मी हे पैसे घरी कुठे ठेवणार? हे जर मी घरी घेऊन गेली तर चोर हे चोरी करून जातील. त्यापेक्षा मी त्यांच्याकडेच हे पैसे राहू देते, म्हणजे ते अगदी सुरक्षित राहतील आणि मला गरज पडेल त्या वेळेला मला ते मिळून देखील जातील. ती सावकाराची पत्नी राधाला दोन्ही वेळचं जेवण देखील देत असे आणि त्या बदल्यामध्ये ती इतर कामे देखील तिच्याकडून करून घेत. सावकाराचा व्यापार खूप मोठा होता. त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. पण तरीसुद्धा ती सावकाराची पत्नी थोडीशी लालची होती. एके दिवशी रात्रीच्या वेळी सावकार आणि त्याची पत्नी झोपले होते. मध्यरात्री तिला तहान लागली म्हणून ती पाणी पिण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. तेव्हा तिला तिथे कुणाची तरी सावली दिसली. अगदी काही क्षणात तिच्या लक्षात आलं की हे चोर आहेत. तिने क्षणाचाही विचार न करता सावकाराला उठवलं आणि ती त्याच्याशी बोलू लागली. ती इतक्या मोठ्याने बोलत होती की त्यांचं बोलणं त्या चोरांच्या कानी पडलं पाहिजे. ती सावकाराला सांगत होती, राधाकडे तर खूप सारे धन आहे. ती किती वर्षापासून आपल्याकडे काम करते आहे, पण तिला साधा एक रुपया देखील खर्च करावा लागत नाही, कारण तिचं जेवण खावण देखील आपल्याकडेच असतं. त्याच्यामुळे तिची संपत्ती खूप जास्त झालेली आहे.
त्याशिवाय तिला त्या संपत्तीचा वारस देखील कोणी नाही. मला नेहमी प्रश्न पडतो की ती इतक्या संपत्तीचं काय करेल. हे सर्व बोलणं ऐकल्यावर त्या चोरानं विचार केला की ह्या सावकाराच्या घरी चोरी करणं इतकं सोपं दिसत नाही. हे दोघेजण जागे आहेत, पण राधा तर एकटीच असते, शिवाय तिचं झोपडं आहे. तर आज आपण राधाच्याच घरी चोरी करूया, कारण जास्त कष्ट न घेता आपल्याला अधिक संपत्ती मिळेल. असा विचार करून चोर तिथून निघून सरळ राधाच्या घरी जातो. तो तिची पूर्ण झोपडी शोधून पालथी घालतो, पण त्याला मात्र काहीही तेथे मिळत नाही. तेव्हा तो राधाला उठवतो, तिला विचारतो, तुझ्याकडे जी संपत्ती आहे ती तू कुठे लपवून ठेवली आहेस? ती सर्व धनसंपत्ती तू माझ्या स्वाधीन कर, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. पण राधा मात्र त्याला सांगते की माझ्याकडे काहीही धनसंपत्ती नाही. तेव्हा चोर तिच्यावर जोरजोरात ओरडून बोलू लागतो, मी सावकाराचं आणि सावकाराच्या पत्नीचं बोलणं ऐकलं आहे. तुझ्याकडे खूप सारी संपत्ती आहे आणि तू आता मला मूर्ख बनवत आहेस. बऱ्या बोलानं सारं धन माझ्या हवाली कर, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. तेव्हा राधानं त्याला सांगितलं, माझ्याकडे काहीही धनसंपत्ती नाही. माझी जीही संपत्ती आहे ती मी सावकाराच्या पत्नीकडे जमा करते. तू सकाळपर्यंत थांब, मी सकाळी मालकींकडे जाऊन तुला सर्व संपत्ती आणून देते, पण मला जीवे मारू नकोस. राधा त्याला खूप विनवण्या करते, पण तो मात्र ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. बऱ्याच वेळानं तो कसा तरी तयार झाला. तो म्हणाला, मी उद्या सकाळी तुझ्याकडे येईन, तेव्हा तू सर्व संपत्ती आणून ठेव आणि त्याच्याबद्दल जर का कुणाला सांगितलंस तर तुझं काही खरं नाही, हे मात्र तू लक्षात ठेव. असे बोलून तो रागातच बाहेर पडला. पण त्यांना जाताना राधाला जोरात धक्का दिला. तो धक्का इतका जोरदार होता की त्यामुळे राधाचे डोके भिंतीवरती आदळले आणि त्या क्षणी तिचा मृत्यू झाला. सकाळी हा हा म्हणता ही बातमी सर्व गावभर पसरली. गावातील प्रत्येकजण राधाच्या जाण्यामुळे दुःखी झाला होता, कारण राधाचा स्वभाव खूप दयाळू होता आणि ती प्रत्येकाला त्याच्या कामामध्ये काही ना काही मदत नक्की करत असे. पण इकडे मात्र सावकाराची पत्नी खूप आनंदित झाली. विचार करू लागली की आता राधाची जी संपत्ती आहे ती माझ्याकडेच राहणार, कारण तिला तर कोणी वारीस नाही आणि याबद्दल इतर कोणाला माहितीही नाही. त्यामुळे ती साहजिकच ते सारे धन आता सावकाराच्या पत्नीचे झाले होते. लोकांनी थोडे दिवस राधाबद्दल हळहळ व्यक्त केली. नंतर प्रत्येकाला त्या गोष्टीचा विसर पडायला लागला, अगदी सावकाराच्या पत्नीला देखील.
इतकी धनसंपत्ती असून देखील इतक्या वर्षात त्याच्या घरी मूलबाळ नव्हते. काही महिन्यानंतर सावकाराची पत्नी गरोदर राहिली. ह्या गोष्टीमुळे दोघांनाही खूप म्हणजे खूपच आनंद झाला. त्यानंतर त्यांच्या घरी एक कन्यारत्नाने जन्म घेतला. दोघेही पती पत्नी खूप आनंदात होते, कारण किती वर्षानंतर देवानं त्यांच्या घरी पाळणा हलवला होता. दोघांनी आपल्या लेकीचे खूप लाडाने संगोपन केले. हळूहळू मुलगी मोठी होऊ लागली. आता ती लग्नाच्या वयाची झाली होती. तेव्हा सावकारानं खूप श्रीमंत घर शोधून तिथे आपल्या लेकीचे लग्न लावून दिले. त्याने लग्न इतके थाटामाटात केले होते की आजूबाजूच्या पंचक्रोशातील त्या लग्नाची चर्चा सुरू होती. सर्व काही आनंदात पार पडलं होतं, पण नियतीच्या मनात मात्र काही वेगळाच खेळ चालू होता. लग्नानंतर अगदी महिन्याभरातच मुलगी आजारी पडली. तिच्यावरती खूप सारे औषधं उपचार करण्यात आले, पण तिच्या आजारपणात काहीच फरक पडत नव्हता. तिचा पती तिच्यावरती खूप प्रेम करत होता, पण तिच्या या आजारपणामुळे तिच्या सासरची मंडळी मात्र खूप वैतागली होती. काही दिवसानंतर परिस्थिती अशी आली की तिला अंथरुणावरून उठता देखील येत नव्हते. आता मात्र सासरची मंडळी तिला सांभाळायला तयार नव्हती. त्यांनी सावकाराला सांगितलं की तुम्ही हिला तुमच्या घरी घेऊन जा आणि तिच्यावरती चांगले औषधोपचार करा, चांगली झाल्यावर आमच्याकडे पाठवा. बिचारा सावकार आपल्या लेकीला घेऊन घरी आला, पण पत्नीच्या प्रेमापोटी तिच्या पतीने देखील तिच्यासोबतच राहण्याचा निर्णय घेतला आणि तो देखील सासरी येऊन राहू लागला. आता सावकार पती पत्नी तिच्यावरती भरमसाठ पैसा खर्च करून औषधोपचार करू लागले की आपली मुलगी चांगली व्हावी, पण इतकं सारं करून देखील तिच्या प्रकृतीत मात्र काहीही फरक पडत नव्हता. मुलीचा आजार बरं करण्याच्या नादात त्यांच्याजवळची सर्व संपत्ती संपली. तेव्हा त्यांना एका गृहस्थाने सांगितलं, आपल्या गावाशेजारील एका नगराबाहेर एक वैद्यबुवा राहतात, त्यांच्याकडे तुम्ही हिला दाखवा. आता इतके औषधोपचार केलेच आहेत तर शेवटचा एक पर्याय देखील बघावा. म्हणून ते पती पत्नी आणि तिचा नवरा त्या मुलीला घेऊन त्या वैद्याच्या घरी पोचले. पण तिथे जाताना तिला चालता येत नसल्यामुळे त्यांच्याकडे जे काही थोडेफार पैसे राहिले होते ते खर्च करून ते तिला गाडीने तिथपर्यंत घेऊन गेले. पण जसे त्या वैद्याच्या दारात पोहोचले तसा त्या मुलीने जीव सोडला. मुलीचा मृत्यू झालेला पाहून दोघे पती पत्नी आणि त्या मुलीचा नवरा अतिशय रडू लागले. आपण इतके प्रयत्न केले तरी देखील आपण तिला वाचवू शकलो नाही, या गोष्टीचं त्यांना खूप दुःख होत होतं. आता जवळ काहीही शिल्लक नसल्यामुळे मुलीचा मृतदेह गावापर्यंत घेऊन जाणे शक्य नव्हतं.
म्हणून त्यांनी त्या नगरातच तिचा अंतिम संस्कार केला. सर्व झाल्यानंतर ते पुन्हा आपल्या गावाकडे निघाले. हाती काहीही राहिलेलं नसल्यामुळे ते पायीच प्रवास करत होते. खूप चालल्यामुळे ते थकून एका झोपडी शेजारी विश्रांती घेण्यासाठी थांबले. तेव्हा त्या झोपडीजवळ एक महात्मा पुरुष आले. सावकार पती पत्नीसह इतके दुःखी पाहून त्याने त्यांना त्यांच्या दुःखाचे कारण विचारले. तेव्हा दोघे पती पत्नी सर्व झालेला प्रकार त्यांना सांगितला. तेव्हा ते महात्मा हसू लागले. त्यावर ती दोघं पती पत्नी म्हणाले, आम्ही इतके दुःखी आहोत, आमच्या मुलीचा मृत्यू झाला आहे आणि तुम्ही मात्र आम्ही सांगितलेली व्यथा ऐकून हसत आहात. तेव्हा महात्मा सावकाराच्या पत्नीस म्हणतो, ज्या दिवशी तुला मुलगी झाली त्या दिवशी तू खूप आनंदात होतीस. ज्या दिवशी तुझ्या मुलीचं लग्न झालं त्या दिवशी देखील तू खूप आनंदात होतीस. तेव्हा ती सावकाराची पत्नी म्हणाली, हो, आम्हाला खूप वर्षानंतर कन्यारत्न प्राप्त झाले म्हणून मी आनंदात होते आणि माझ्या मुलीचं लग्न होतं म्हणून मी लग्नात देखील आनंदात होते. तेव्हा साधू म्हणाले की जे देवाचं होतं ते त्यानं घेतलं, त्यात दुःखी होण्यासारखं काय? तेव्हा ती म्हणाली, जर देवाला आमच्याकडनं असंच परत घ्यायचं होतं तर त्यांनी मला मूल दिलंच कशासाठी? मी त्याचं असं काय बिघडवलं आहे की त्यांनी मला त्याची एवढी मोठी शिक्षा दिली? तेव्हा महात्मा तिला म्हणाले, तू विसरलीस का? अगं राधा तुझ्याकडे काम करत होती, तिनं सारं पैसे तुझ्याकडे साठवले होते. तिच्या मृत्यूनंतर तू ते सगळे पैसे हडप केलेस. आता ती राधा तुझी मुलगी म्हणून तुझ्याकडे आली होती, तिचं जे कर्ज तुझ्याकडे राहिलं होतं ते परत घेण्यासाठी. तिच्या आजारपणात तिनं तिचे सर्व पैसे खर्च करून घेतले आणि थोडेफार जे उरले होते ते तुम्ही जेव्हा तिला नगरात वैद्याकडे घेऊन जात होतात तेव्हा खर्च झाले. त्यामुळे वैद्याच्या दाराशी जाताच तिने आपले प्राण सोडले. तिचा हिशोब पूर्ण झाला. तिनं तुझ्याकडची जमा रक्कम मुद्दल आणि व्याजासकट वसूल करून घेतली. हे सारं तुझ्या लालचीपणाचं फळ आहे. तू जे कर्म केलेस ते तुला अशा परिस्थितीत घेऊन आले. आपण केलेले कर्म कधीच चुकत नाही आणि एखाद्याचे हडपलेले पैसे, एखाद्याचा हिस्सा, एखाद्याची केलेली फसवणूक आपल्याला कधीच आनंदाने जगू देत नाही. कारण प्रत्येकजण आपला हिशोब हा ठेवतच असतो आणि त्यासाठी कुणीही वजाबाकी किंवा बेरीज देखील राहू देत नाही. तुम्ही जर का कुणाकडं काही घेतलं आहे तर ते कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला परत करावंच लागतं. मी जर तुम्हाला काही द्यायचे आहे तर काहीही झाले तरी ते तुमच्याकडे परत येणारच आहे.
हा निसर्गाचा नियम आहे. जे पेराल तेच उगवणार आहे. कर्म गोल फिरून परत तुमच्याकडेच येणार आहेत. म्हणून चांगले कर्म करा तर परतफेड देखील चांगलीच असेल. हे सर्व ऐकल्यावर ती सावकाराची पत्नी म्हणाली, ठीक आहे, मी तिचे पैसे हडप केले होते म्हणून आम्हाला ही शिक्षा मिळाली, पण माझा जावाई तर इतका चांगला आहे, तो तिच्यावरती इतकं प्रेम करत होता, मग त्यालाही शिक्षा का? तेव्हा महात्मा म्हणाले, हा तोच चोर आहे ज्यामुळे तिचा मृत्यू झाला होता. याच्यामुळे तिला आपले जीवन गमवावे लागले होते. याचीच शिक्षा म्हणून याला देखील आता विरह सहन करावा लागेल. त्यानंतर महात्मा तिला म्हणाले, ह्या सगळ्यांमध्ये देखील तू एक चांगलं कर्म केले आहेस, ते हे आहे की तू राधाला जेवू खाऊ घालत होतीस. त्याच्यामध्ये तू काहीही भेदभाव केला नाहीस. तू जे खात होतीस तेच तू तिला देखील देत होती. त्यामुळे आजही तुला पोटभर जेवण मिळत आहे. हे तुझं चांगलं कर्म आहे जे तुला पुढे देखील कामात येणार आहे. म्हणूनच म्हणतात ना की कर्माचे भोग हे आपल्याला काहीही करून भोगावेच लागतात. ह्या जन्मात जरी ते भोग आपल्या वाटी आले नाही तरी पुढच्या जन्मी मात्र ते आपली वाट पाहत असतात. म्हणूनच नेहमी चांगले कर्म करावे. कळत न कळत काही चुका आपल्याकडून घडत असतात, पण पाप ते पापच आहे जे आपल्याला कळत असूनही आपण ते करत राहतो आणि त्यातून एखाद्याला दुःख देत राहतो. आपण एखादं पाप कर्म करून विसरूनही जातो, पण निसर्ग, नियती आणि देव मात्र त्याला विसरत नाही. ते आपल्या सर्व पाप पुण्याचा हिशोब हा ठेवतच असतात. कर्माची गती जरा वेगळी असते, ती मात्र भोगावीच लागते. कर्माचा फेरा इतका बलवान असतो की त्यातून आपण कधीच वाचू शकत नाही. जे कर्म आपण केलेले आहे त्याचेच आपण फळ भोगत असतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर एखादा आपल्यासोबत वाईट वागत आहे तर आपण देखील कधी ना कधी त्याच्यासोबत तसे वागलेले असू. आपण एखाद्याचं भलं केलं आणि तरी देखील तो आपल्यासोबत वाईटच वागत असेल तर ह्यात देखील आपले कर्म आपल्याला आडवे येत असतात. आपण जे कर्म केलेले असतं तेच कर्म आपल्यासोबत ह्या जन्मात जुळलेलं असतं. आपले नातेवाईक, आपले मित्रपरिवार हे सारं काही आपल्या कर्माचंच देणं घेणं असतं. बऱ्याच वेळा असे घडते की हेच नातेवाईक, हाच मित्रपरिवार यांच्यातून आपण फार दुःखी होतो. पण त्यावेळी आपण हे विसरून जातो की ही जी परिस्थिती आज आपल्यासमोर आली आहे ती कधी ना कधी आपल्याकडून घडलेलं आपलं चांगलं वाईट कर्म आहे. बऱ्याच वेळा असं होतं की जे लोक चांगले कर्म करत नाहीत, देवावर ते विश्वास ठेवत नाहीत, कर्मावरती विश्वास ठेवत नाहीत, ते लोक खूप सुखी आणि आनंदी असतात.
या उलट जे लोक खूप चांगले कर्म करतात, ज्यांची देवावरती आपल्या कर्मावरती श्रद्धा असते, ते मात्र नेहमी दुःखी असतात. पण याचं कारण देखील आपले कर्म हेच आहेत.